मित्रांनो, ॲपल कंपनीचे संस्थापक Steve Jobs जे एक ब्रिलियंट लीडर तर होतेच, याचबरोबर मातीचे पण सोने करतील अशी त्यांची योग्यता होती. त्यांनी दोन हजार पाचमध्ये स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीच्या कॉन्व्होकेशन सेरेमनीमध्ये आपल्या स्पीचमध्ये त्यांच्या जीवन प्रवासातील सर्व चढउतारातील त्यांना मिळालेली शिकवण फक्त पंधरा मिनिटात तीन गोष्टींच्या माध्यमातून सांगितली होती, ज्याने लाखो नाही तर करोडो लोकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणला होता. इतकंच काय तर भारतातील सर्वात मोठे Motivational स्पीकर संदीप माहेश्वरी सरांनी सुद्धा त्यांच्या स्पीचमध्ये सर्वांना Steve Jobs यांचे हे स्टॅनफोर्ड स्पीच आवर्जून ऐकण्यास सांगितले होते. परंतु अडचण अशी आहे की Steve Jobs यांनी हे भाषण इंग्लिशमध्ये दिले आहे आणि आपली मातृभाषा आहे मराठी, यामुळे बऱ्याच व्यक्तींना हे भाषण समजण्यास अवघड जाते. आज मी Steve Jobs यांच्या या स्टॅनफोर्ड स्पीचचे मराठीमध्ये अनुवाद करून आपल्यापुढे सादर करत आहे, जेणेकरून फक्त भाषेच्या अडचणीमुळे जगातील सर्वोत्तम स्पीच ऐकू न शकणारे सर्व मराठी बांधव हे ऐकू शकतील, ज्यामध्ये शब्द तर सारेच्या सारे Steve Jobs यांचे असतील, फक्त आवाज माझा असेल. तर तयार रहा, पुढील पंधरा मिनिटे सर्व कामाला विश्रांती देऊन शांतपणे हे स्पीच ऐकायला, कारण यानंतर आपल्याही जीवनात सकारात्मक बदल घडून आल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. आज मी जगातील सर्वात प्रसिद्ध विश्वविद्यालयातील एका दीक्षांत समारोहामध्ये आपल्या सगळ्यांच्या बरोबर असणे माझ्यासाठी एक सन्माननीय गोष्ट आहे. मी आपल्याला खरं सांगू इच्छितो की मी कधीच कोणत्या कॉलेजमधून पास झालेलो नाही आणि आज पहिल्यांदा एखाद्या कॉलेजच्या दीक्षांत समारंभात इतक्या जवळ पोहोचलोय. आज मी आपल्याला माझ्या जीवनातील तीन गोष्टी सांगणार आहे, जास्त नाही, फक्त तीन गोष्टी. पहिली गोष्ट आहे डॉट्स कनेक्ट करण्याविषयी. रीड कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतल्यानंतर मी सहा महिन्यातच शिक्षण सोडून दिले होते, परंतु त्यानंतर अठरा महिने मी तिथे काहीतरी करत येत जात होतो. तर प्रश्न हा होता की मी कॉलेज का सोडलं? वास्तविक याची सुरुवात माझ्या जन्माच्या आधीची आहे. मला जन्म देणारी आई एक तरुण अविवाहित ग्रॅज्युएट स्टुडंट होती आणि तिची अशी इच्छा होती की मला कोणीतरी दत्तक घ्यावे. पण याचबरोबर तिची अशी पण इच्छा होती की जे कोणी मला दत्तक घेईल ते कॉलेज ग्रॅज्युएट तरी असले पाहिजेत. अशा प्रकारे पहिल्यापासून सगळे सेट होते. मी एक वकील आणि त्यांच्या पत्नीद्वारे दत्तक घेतला जाणार होतो, परंतु जसा मी या जगात आलो, अगदी शेवटच्या मिनिटाला अचानक त्यांनी त्यांचा विचार बदलला आणि त्यांनी सांगितले की त्यांना एक मुलगी हवी होती. याकरिता मध्यरात्री माझ्या आईवडिलांना जे वेटिंग लिस्टमध्ये होते त्यांना फोन केला आणि सांगितले की आमच्याकडे एक लहान मुलगा आहे, आपण त्याला दत्तक घ्याल काय? आणि त्यांनी लगेच हो म्हणून सांगितले. परंतु नंतर मला जन्म देणाऱ्या माझ्या आईला समजले की ज्यांनी मला दत्तक घेतले आहे त्यातील आई कॉलेज ग्रॅज्युएट नाही आहे आणि वडील तर हायस्कूल पण पास नाहीत आणि म्हणून आईने दत्तक कागदपत्रावर शेवटी सही करण्यास नकार दिला. परंतु काही महिन्यांनी परत माझ्या होणाऱ्या आईवडिलांनी माझ्या आईला वचन दिले की आम्ही याला कॉलेजला जरूर पाठवू. या कारणाने माझी आई तयार झाली आणि मग मला दत्तक घेतलं गेलं. अशा प्रकारे माझ्या जीवनाची सुरुवात झाली. सतरा वर्षाचा असताना मी कॉलेजला गेलो, परंतु एक चूक झाली की मी स्टॅनफोर्डसारख्या महागडे कॉलेजकरता निवडलो गेलो. माझ्या दत्तक आईवडिलांची सारी कमाई माझ्या शिक्षणावरच खर्च होऊ लागली आणि सहा महिन्यानंतर मला या शिक्षणाचे काही महत्त्व दिसत नव्हते. मला काही कल्पना नव्हती की मला आयुष्यात काय करण्याची इच्छा आहे आणि काही कल्पना नव्हती की मला जीवनात काहीतरी बनण्यासाठी हे कॉलेज मला कोणत्या प्रकारे मदत करेल. आणि अशा ठिकाणी मी माझ्या आईवडिलांची संपूर्ण जीवनाची कमाई शिक्षणावर खर्च करत चाललो होतो. यामुळेच मी कॉलेज सोडण्याचा निर्णय घेतला आणि हाच विचार केला की जे होईल ते चांगलेच होईल. त्यावेळी मला ही गोष्ट भीतीदायक वाटत होती, परंतु आज जेव्हा मी मागील काळाकडे बघतो तर मला वाटते की हा माझ्या जीवनातील बेस्ट डिसिजन होता. ते कसे मी आपल्याला आता सांगतो. जसे मी कॉलेज सोडले त्यावेळी मी असे क्लास करणे सोडले होते ज्यामध्ये माझा इंटरेस्ट नव्हता आणि मी फक्त तेवढेच क्लास करत होतो ज्यामध्ये माझा इंटरेस्ट होता. हे सगळं करणे इतकं सोपंही नव्हतं, कारण माझ्याकडे राहण्यासाठी कोणती खोली नव्हती. म्हणून मित्रांच्या खोलीमध्ये मी जमिनीवर झोपत होतो. मी कोकच्या बाटल्या परत करून मिळणाऱ्या पैशातून जेवत होतो. मी प्रत्येक रविवारी सात मैल चालत हरे कृष्णाच्या मंदिरात जात होतो, जेणेकरून आठवड्यातून कमीत कमी एक वेळ तरी मी पोटभर जेवू शकेन आणि हे मला चांगलं वाटत होतं. माझ्या जीवनात जे पण मी माझ्या उत्सुकता आणि अंतर्ज्ञानामुळे केलं ते नंतर माझ्यासाठी अनमोल सिद्ध झालं. आता मी तुम्हाला सांगतो की कॉलेज सोडणं माझ्या जीवनातील सगळ्यात बेस्ट डिसिजन का होता. त्यावेळी रीड कॉलेज सगळ्यात चांगले ठिकाण होते जेथे कॅलिग्राफी शिकवली जात होती. पूर्ण कॉलेजच्या परिसरात प्रत्येक पोस्टर, प्रत्येक लेबलवर खूपच सुंदरपणे हाताने कॅलिग्राफ केलं जात होतं. मी कॉलेज सोडल्या कारणाने मला सामान्य क्लास करण्याची कोणतीही आवश्यकता नव्हती, म्हणून मी निर्णय घेतला की मी कॅलिग्राफीचे क्लास करीन आणि ते चांगल्या प्रकारे शिकेन. मग मी सेरिफ आणि सॅन सेरिफ टाईप फेसेस विषयी शिकलो. वेगवेगळ्या अक्षरांच्या मध्ये स्पेस व्हॅरी करायला शिकलो आणि चांगल्या टायपोग्राफीला काय चांगलं बनवतं हे मी शिकलो. हे सगळं एकदम सुंदर होतं, ऐतिहासिक होतं आणि इतकं आर्टिस्टिक होतं की हे सारं विज्ञानद्वारे कॅप्चर केलं जाऊ शकत नव्हतं. हे सगळं मला अधिकच आकर्षक वाटत होतं. त्यावेळी माझा असा कोणताही विचार नव्हता की मी या सगळ्या गोष्टींचा प्रयोग माझ्या जीवनात कसा करीन. परंतु जेव्हा दहा वर्षानंतर आम्ही आमचा पहिला मॅकिंटोश कॉम्प्युटर बनवत होतो तेव्हा मी याला मॅकमध्ये डिझाईन केलं आणि हा अतिसुंदर टायपोग्राफीवाला जगातला पहिला कॉम्प्युटर बनला. जर मी कॉलेजमध्ये केवळ कॅलिग्राफीमध्ये प्रवेश घेतला नसता तर आज मॅकमध्ये कधीही मल्टिपल टाईप फेसेस अथवा प्रपोर्शनली स्पेस्ड फॉन्ट्स नसते आणि विंडोजने मॅकची कॉपी केली आहे, नाहीतर जगातल्या कोणत्याच पर्सनल कॉम्प्युटरमध्ये हे सर्व काही नसतं. जर मी कधीच कॉलेज सोडलं नसतं तर मी हे कॅलिग्राफीचे क्लासच करू शकलो नसतो आणि कदाचित पर्सनल कॉम्प्युटरमध्ये जे फॉन्ट आहे तेही नसते. नक्कीच जेव्हा मी कॉलेजमध्ये होतो तेव्हा भविष्याकडे पाहून या डॉट्सला कनेक्ट करणे अशक्य होते, परंतु दहा वर्षानंतर जेव्हा मी भूतकाळाकडे पाहतो तर मला सगळं साफ दिसतं की आपण कधीही भविष्याकडे पाहून डॉट्स कनेक्ट करू शकत नाही. आपण फक्त मागे पाहूनच डॉट्सला कनेक्ट करू शकता. यासाठी आपल्याला विश्वास करायला हवा की आता जे काही होत आहे ते पुढे जाऊन कोणत्या ना कोणत्या प्रकारे तुमच्या भविष्याशी नक्की कनेक्ट होईल. आपल्याला कशा ना कशावर तरी विश्वास ठेवायलाच हवा. आपल्या गट्सवर, आपल्या नशिबावर, आपल्या जीवनावर अथवा आपल्या कर्मावर कोणत्या तरी गोष्टीवर विश्वास ठेवायलाच हवा. कारण या गोष्टीवर विश्वास ठेवणे की पुढे जाऊन डॉट्स कनेक्ट होतील हे आपल्याला हृदयातील आवाज ऐकायला हिंमत देईल. आणि त्यावेळी पण जेव्हा तुम्ही एकदम वेगळ्या रस्त्यावर चालत असाल, हीच गोष्ट तुम्हाला इतर लोकांपेक्षा वेगळी बनवेल. तर माझ्या पहिल्या गोष्टीतून हीच शिकवण मिळते की जे होत आहे ते चांगल्यासाठीच होत आहे आणि आपण आता जे काही करत आहे ते पुढे जाऊन कोणत्या ना कोणत्या प्रकारे जरूर कामाला येईल. तुम्ही फक्त स्वतःवर विश्वास ठेवत जे करत आहात ते करत राहा. माझी दुसरी गोष्ट आहे लव आणि लॉस विषयी. मी खूपच नशीबवान होतो की जिच्यावर मी प्रेम करत होतो ती मला लवकरच मिळाली. वोज आणि मी माझ्या वडिलांच्या गॅरेजमधून ॲपलची सुरुवात केली होती जेव्हा मी वीस वर्षाचा होतो. आम्ही भरपूर मेहनत घेतली आणि दहा वर्षात ॲपल कंपनी दोन लोकांच्यावरून दोन बिलियन डॉलर आणि चार हजार लोकांची कंपनी झाली. आम्ही नुकतंच एक वर्षापूर्वी मॅकिंटोश रिलीज केला होता. मी तीस वर्षाचा झालो होतो आणि कंपनीने मला काढून टाकलं. आपण सगळे विचार करत असाल, आपणच बनवलेल्या कंपनीतून मला कसं काढून टाकलं. जशी जशी ॲपल ग्रो करू लागली, आम्ही एका बुद्धिमान माणसाला हायर केले, ज्याला घेऊन मी विचार केला की माझ्याबरोबर मिळून कंपनी पुढे नेईल. पहिले एक वर्ष सगळं काही ठीक चाललं होतं, परंतु त्यानंतर कंपनीच्या भविष्याला घेऊन आमच्या दोघांच्यात भांडण होऊ लागले आणि ही गोष्ट बोर्ड ऑफ डायरेक्टरपर्यंत पोहोचली आणि त्या लोकांनी त्याची बाजू घेतली. अशा प्रकारे तीस वर्ष वयातच मला माझ्या कंपनीतून काढून टाकण्यात आलं. जो माझ्या पूर्ण ॲडल्ट लाईफचा फोकस होता तो आता संपून गेला होता आणि हे मला पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकणारं होतं. काही महिने मला काही समजत नव्हते की मी करू तर काय करू. मला वाटलं की हे सगळं मी इतक्या सहजरित्या स्वीकार करून मी माझ्या पिढीच्या उद्योगपतींना मान खाली घालायला लावली आहे. मी एक मोठा पब्लिक फेल्युअर होतो. एक वेळ तर मी व्हॅली सोडून जाण्याचा विचार केला होता, परंतु हळूहळू माझ्या लक्षात आलं की मी जे काम करत आहे त्या कामासाठी मी अजूनही पॅशनेट आहे. ॲपलमध्ये जे काही झालं त्या कारणाने माझ्या पॅशनमध्ये जराही कमी आली नाही. मला त्यांनी अस्वीकार केलं तरी पण मी माझ्या कामावर प्रेम करत होतो आणि म्हणूनच मी पुन्हा एकदा सुरुवात करण्याचा विचार केला. मी त्यावेळी हे पाहू शकलो नव्हतो, परंतु आता मला वाटत आहे की ॲपलमधून काढण्यासारखं चांगलं माझ्याशी काहीच होऊच शकत नव्हतं. यशस्वी होण्याचं ओझं आता बिगिनर होण्याच्या हलकेपणात बदलून गेलं होतं. मी पुन्हा एकदा स्वतःला एकदम हलकं वाटून घेत होतो आणि या आझादीच्या कारणाने मी माझ्या जीवनाच्या सगळ्यात क्रिएटिव्ह पिरियडमध्ये गेलो होतो. पुढच्या पाच वर्षामध्ये मी एक कंपनी नेक्स्ट आणि दुसरी कंपनी पिक्सार सुरू केली आणि याच दरम्यान मी एका अद्भुत महिलेला भेटलो, जी पुढे जाऊन माझी पत्नी बनली. पिक्सारने जगातील पहिली computer animated movie Toy Story बनवली. आजच्या काळात हे जगातील सर्वात यशस्वी ॲनिमेशन स्टुडिओ आहे. ॲपलने एक अनपेक्षित पाऊल उचलून नेक्स्टला विकत घेतले आणि मी पुन्हा एकदा ॲपलमध्ये गेलो. आज ॲपल नेक्स्टद्वारा विकसित केलेल्या टेक्नॉलॉजीचा वापर करत आहे. तर इथे मी पूर्ण विश्वासाने सांगू शकतो की जर मला ॲपलमधून काढले नसते तर हे सगळं माझ्याबरोबर झालं नसतं. हे एक कडू औषध होतं, परंतु माझ्या मते एका रुग्णाला याची गरज होती. कधीकधी जीवन आपल्याला अशा प्रकारे ठोकर मारते, पण तुम्ही विश्वास गमावू नका. मी विश्वासाने हे सांगू शकतो की मी फक्त यामुळेच पुढे जात गेलो, कारण मी माझ्या कामावर प्रेम करत होतो. जितकं आपल्या प्रेमाला जाणून घेणं जरुरी आहे तितकंच आपल्या कामाला शोधणं जरुरी आहे, ज्यात आपण खरोखर आनंद घेत असता. कारण आपलं काम आपल्या जीवनाचा एक बराच मोठा भाग असतो आणि वास्तविक पाहता आनंदी होण्याचा फक्त हाच एक मार्ग आहे की आपण ते करा ज्याला आपण एक मोठे काम समजता. आणि मोठे काम करण्याची फक्त एकच पद्धत आहे की आपण ते करा जे आपल्याला करायला आवडते. आणि अजून जर आपल्याला ते मिळाले नसेल तर तुम्ही थांबू नका, ते शोधत राहा. जसे की हृदयाशी जोडलेल्या प्रत्येक गोष्टीशी असते, ते आपल्याला ज्यावेळी मिळेल तेव्हा आपल्याला समजेल. आणि जसे काही चांगल्या रिलेशनशिपमध्ये असते ते वेळेबरोबर अधिक चांगले होत जाते. म्हणूनच ते शोधत राहा, थांबू नका. माझी तिसरी गोष्ट आहे मृत्यूविषयी. जेव्हा मी सतरा वर्षाचा होतो तेव्हा मी एक सुविचार वाचला होता. आपण जर प्रत्येक दिवस असा जगलात की जसा हा तुमच्या जीवनातला शेवटचा दिवस आहे तर आपण एक दिवस बरोबर सिद्ध व्हाल. आणि याने माझ्या मनावर मोठी छाप पाडली. तेव्हापासून मागील तेहतीस वर्षापासून मी रोज सकाळी उठून आरशात पाहतो आणि स्वतःला एक प्रश्न विचारतो की जर आजचा दिवस माझ्या जीवनातील शेवटचा दिवस असता तर मी आज ते केलं असतं जे मी करणार आहे. आणि बरेच दिवस जर सारखं याचं उत्तर नाही आले तर मी समजून जायचो की काही ना काहीतरी बदलण्याची आवश्यकता आहे. या गोष्टीला लक्षात ठेवायचे की लवकरच मी मरणार आहे, हे मला माझ्या जीवनातले मोठे निर्णय घ्यायला सगळ्यात जास्त मदत करायचे. कारण एक वेळ मृत्यूविषयी विचार करतो तेव्हा सगळ्या अपेक्षा, सगळा गर्व, यशस्वी होण्याची सारी भीती सगळं गायब होऊन जातं आणि फक्त तेवढंच शिल्लक राहतं जे वास्तविक महत्त्वाचं आहे. या गोष्टी लक्षात ठेवायचं की एक दिवस मरायचं आहे हे कोणत्याही गोष्टीच्या भीतीला दूर करण्याची चांगली पद्धत आहे. आपण पहिल्यापासूनच उघडे आहात, असं कोणतंच कारण नाही आहे की आपण आपल्या हृदयाचं ऐकणार नाही. साधारण एक वर्षापूर्वीच मला समजलं की मला कॅन्सर आहे. सकाळी साडेसात वाजता माझे स्कॅन झाले आणि त्यात स्पष्ट दिसत होते की माझ्या पॅनक्रियाजमध्ये ट्यूमर आहे. आणि खरं सांगू तर मला हे पण माहीत नव्हतं की पॅनक्रियाज काय असतं.
डॉक्टरांनी पूर्ण विश्वासाने मला हे सांगितलं की मला एक असा कॅन्सर आहे ज्याच्यावर उपचार करणे शक्य नाही आणि आता माझ्याकडे फक्त तीन ते सहा महिने राहिले आहेत. डॉक्टरनी मला सल्ला दिला की घरी जा आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित करून ठेवा. म्हणजेच डॉक्टरांच्या भाषेत याचा अर्थ होता की तुम्ही आता मरण्याची तयारी करा. म्हणजेच त्या साऱ्या गोष्टी ज्या तुम्ही पुढील दहा वर्षात करणार होता त्या राहिलेल्या दिवसात करून घ्या, कारण तुमची शेवटची वेळ आलेली आहे. मी या निदानात पूर्ण दिवस घालवला आणि संध्याकाळी माझी बायोप्सी झाली, जिथे माझ्या घशाच्या मार्गे पोटात एक एंडोस्कोप घातला गेला आणि एका सुईने ट्यूमरमधील काही पेशी काढल्या गेल्या. त्यावेळी मी पूर्णपणे बेशुद्ध होतो, परंतु माझी पत्नी तिथे उपस्थित होती. तिने सांगितले की डॉक्टरांनी जेव्हा मायक्रोस्कोपमधून माझ्या पेशी पाहिल्या तर त्यांना पण रडू आले, कारण पेशींना पाहून डॉक्टरांना लक्षात आलं होतं की मला एक बऱ्याच दुर्लभ प्रकारचा कॅन्सर झाला आहे जो ऑपरेशनने ठीक होऊ शकतो. आणि माझे ऑपरेशन झाले. मी नशिबाने आता पूर्णपणे ठीक आहे. मृत्यूच्या इतक्या जवळ मी पहिल्यांदा कधीच पोहोचलो नव्हतो आणि मी आशा करतो की येणाऱ्या काही काळात पोचायलाही नको. हे सगळं बघितल्यानंतर मी पूर्ण विश्वासाने हे सांगू शकतो की मृत्यू एक उपयुक्त पण पूर्णपणे बौद्धिक संकल्पना आहे. कोणालाही मरावंसं वाटत नाही. इतकंच काय, जे स्वर्गात जाऊ इच्छितात तेही तिथे जाण्यासाठी मरायला तयार नसतात. मृत्यू असे ठिकाण आहे जिथे आपण सर्वजण जातो. आजपर्यंत यापासून कोणीही वाचू शकले नाही आणि असं व्हायलाच हवं, कारण या जीवनाचा एकमात्र सगळ्यात मोठा आविष्कार आहे तो मृत्यू, जो जीवनाला बदलून टाकतो, जुन्याचा शेवट करण्याचा रस्ता उघडतो. आता यावेळी आपण सर्व लोक नवीन आहात आणि काहीच दिवसात आपण सर्व लोक जुने होऊन जाल आणि रस्त्यातून दूर व्हाल. इतकं जास्त नाटके होण्यासाठी मी आपल्या सगळ्यांची माफी मागतो, परंतु हेच सत्य आहे. तुमची वेळ मर्यादित आहे, म्हणूनच याला दुसऱ्याचे जीवन जगून वाया घालवू नका. निरुपयोगी विचारात फसू नका. आपले जीवन इतरांप्रमाणे जगू नका. इतरांच्या विचाराच्या आवाजात आपल्यातील आतल्या आवाजाला दाबू नका. आणि सगळ्यात महत्त्वपूर्ण हे आहे की आपले हृदय आणि अंतर्ज्ञानाचा विचार ऐकण्याचे धाडस ठेवा, कारण त्यांना पहिल्यापासूनच माहीत असतं की तुम्हाला काय बनायचे आहे. म्हणून पहिला आपल्या हृदयाचा ऐका, बाकी सगळे दुय्यम आहे. आणि शेवटी सगळ्यांना हे सांगू इच्छितो, स्टे हंग्री स्टे फुलिश. मी नेहमी माझ्यासाठी हेच मागितले आहे. आणि आता जेव्हा तुम्ही सर्व लोक येथून ग्रॅज्युएट होत आहात तर आपल्या सगळ्यांसाठी पण मी हीच इच्छा व्यक्त करतो की स्टे हंग्री स्टे फुलिश, म्हणजेच भुकेले राहा आणि मूर्ख राहा. भुकेले म्हणजेच नेहमी काहीतरी करण्याची भूक तुमच्यात असली पाहिजे आणि मूर्ख यासाठी की आपण मूर्ख राहिला तरच काहीतरी नवीन शिकू शकाल. आपण जर मला सर्व येतं या विचारात राहिला तर तुम्ही काहीच नवीन शिकू शकणार नाही. याकरता भुकेले राहा आणि मूर्ख राहा. आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. Stay hungry, stay foolish. मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओमधून बरेच काही शिकायला मिळाले असेल अशी मी आशा करतो. हे स्पीच भाषांतर करताना काही चूक झाली असेल तर मी आपल्या सगळ्यांची माफी मागतो. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक व अशाच प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.